अशा लेस असणाऱ्या साड्या तुम्ही पाहतच असाल. जर साड्यांना लेस असेल तर शक्यतो साडी फॉल करताना व्यवस्थित येत नाही आणि तिला घोळ येतात. तर अशा वेळेस कडेपर्यंत लेस असेल ना साडीला, तर अशा पद्धतीने तुम्ही डायरेक्ट मशीनवरती आपण जी स्टिच घालतो त्याप्रमाणे तिला बरोबर त्या लेसवरती स्टिच घालून घ्यायची. त्याच्यामुळं काय होतं, घोळ येत नाही आणि कोणीसुद्धा म्हणणार नाही की लेसवरती तुम्ही दुसरी स्टिच घालून फॉल केला आहे म्हणून. तुम्ही जर ह्याला पिको करायला गेलं तर तो व्यवस्थित येणार नाही आणि दिसायला पण खूप चीप दिसतं. त्याच्यापेक्षा तुम्ही जर असं छानपैकी त्याला स्टिच घालून घेतली तर ओळखूही येणार नाही की ह्याला स्टिच आहे. नंतर तुम्ही त्याला हातशिलाई करून घ्यायची. शक्यतो अशी जर वरून हातशिलाई केली ना तर अतिशय स्मूथ आणि छान फॉल बसला जातो. का तर कधीकधी लेस लावताना कंपनीकडून का अशा पद्धतीने त्याला घडी येते आणि तुम्ही जर उलट बाजूने जर त्याला फॉल करत असाल तर ती घडी तशीच राहते. अशा पद्धतीने करून पहा.